नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. दिलेल्या चित्रामध्ये आपल्याला कोन बी ओ सी हा काढायचा आहे. बघा, हा बी ओ आणि सी, ठीक आहे. तर मग हा जो बी ओ सी कोन आहे हा एका ए आणि सी या सरळ रेषेवर आहे. ही हा ही सरळ रेषा म्हणजे सरळ कोन, आणि सरळ कोन हा किती अंशाचा असतो? एकशे ऐंशी अंशाचा. म्हणजे याला आपल्याला असं लिहिता येईल की हा जो कोन आहे ए ओ आणि बी, ठीक आहे, कोन ए ओ बी आणि कोन हा B O C, B O C यांची बेरीज किती येणार? एकशे ऐंशी, कारण हे एका सरळ रेषेवर आहेत. मग आपल्याला दिलेला कोन कोणता आहे? दिलेला कोन आहे हा ए ओ आणि बी, तो किती आहे? शंभर आहे. मग ए ओ बी जर शंभर असेल तर आपल्याला हा बी ओ सी काढता येतो, ठीक आहे, बरोबर एकशे ऐंशी. म्हणजे एकशे ऐंशी वजा शंभर करा, बी ओ सी निघेल. याचा अर्थ कोन बी ओ सी एकशे ऐंशी मधून शंभर वजा केले किती राहतात? ऐंशी. पर्याय सी. बघूया पुढील गणित. यामध्ये आपल्याला कोन ए बी सी हा काढायचा बघा. हा आहे कोन ए बी आणि सी. आता या ठिकाणी हा जो कोन ए बी सी आहे हा बरोबर असतो हा कोन आणि हा दिलेला कोन, म्हणजे कोणता? हा बी, हा डी, बी आणि एच हे सारख्याच मापाचे असतात. ए बी सी बरोबर आपल्याला असं लिहिता येईल बी डी एच. मग हा बी डी आणि एच हा किती आहे? हा सत्तर आहे. तर याचा अर्थ हा कोन ए बी सी हा पण किती येणार? सत्तर. दिलेल्या चित्रामध्ये आपल्याला ए ओ बी बघा, ही आहे सरळ रेषा ए ओ बी, ठीक आहे, ही एक सरळ रेषा आहे. आणि आताच आपण पाहिलं की सरळ रेषा म्हणजे एकशे ऐंशी अंश. मग आपल्याला जर ए, हा ए ओ आणि हा सी प्लस हे बी ओ आणि डी यांची किंमत पंच्याऐंशी दिलेली आहे, तर आपल्याला काढायचा आहे हा सी ओ आणि डी. मग आपल्याला या सर्व कोणांची बेरीज तर आपल्याला माहित झाली, बेरीज आहे एकशे ऐंशी. सर्व म्हणजे कोणते बघा, कोन ए ओ सी प्लस कोन सी ओ डी. बघा हा ए ओ सी, त्यानंतर हे सी ओ आणि हा डी, ठीक आहे, प्लस हा पण आहे, हा बी ओ आणि डी. जेवढे कोन याच्यामध्ये आहेत त्या सर्वांची बेरीज किती येणार? एकशे ऐंशी, कारण ते एका सरळ रेषेवर आहे. मग यापैकी आपल्याला दिले कोणतं आहे तर ए ओ सी म्हणजे हे A O C plus B O D यांची किंमत पंच्याऐंशी दिली. याला एकत्रितपणे एका कंसामध्ये आपल्याला लिहिता येईल. कंसामध्ये A O C plus B O D यांची किंमत दिलेली आहे आणि हा जो कोन सी ओ डी हा स्वतंत्र लिहिता येईल बरोबर एकशे ऐंशी. आता A O C plus B O D किती आहे? पंच्याऐंशी प्लस कोन सी ओ डी. आता हा आपल्याला काढता येतो, म्हणजे आता काय करणार, एकशे ऐंशी मधून पंच्याऐंशी वजा करा, म्हणजेच कोन सी ओ डी बरोबर एकशे ऐंशी वजा पंच्याऐंशी, वजाबाकी येते पंच्याण्णव अंश, पर्याय सी. बघूया चौथं गणित. खालीलपैकी कोणता कोन हा अधिक कोन नाही? आता अधिक कोन म्हणजे कोणता कोन? बघा अधिक कोन हा असतो बघा नव्वद अंश ते एकशे ऐंशी अंश यांच्या दरम्यान, म्हणजे नव्वद पेक्षा मोठा आणि एकशे ऐंशी पेक्षा लहान. आता हा एकशे पंधरा आहे, नव्वद पेक्षा मोठा आहे, एकशे ऐंशी पेक्षा लहान आहे, म्हणजे हा अधिक कोन आहे. एकशे पंच्याण्णव हा नव्वद पेक्षा मोठा आहे परंतु एकशे ऐंशी पेक्षा सुद्धा मोठा आहे. पण आपल्याला कोणता पाहिजे? नव्वद पेक्षा मोठा आणि एकशे ऐंशी पेक्षा लहान पाहिजे. म्हणजे हा जो आहे पर्याय बी एकशे पंच्याण्णव हा अधिक कोन नाही. एकशे पासष्ट नव्वद ते एकशे ऐंशी दरम्यान येतात, एकशे पंच्याहत्तर नव्वद ते एकशे ऐंशी दरम्यान येतो, म्हणजे तीन सोडून हा जो एकशे पंच्याण्णव आहे हा अधिक कोन नाही. धन्यवाद.